बोलले गेल्या वर्षी सारखी बारी होणार नाही. हो, मारामारी केली ना गेल्या वर्षी. ते तुम्ही दोघेच जण असे आहात जे पेटा उठतात. काय बुवा, भजन म्हणजे मारामारी नाही. भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा. भगवंताचं नामस्मरण करता करता रसिकांचं मनोरंजन करायचा, एकामेकाची उनी धुनी काढायची. ए तू असं हो, तू तसं हो, ह्या अमुका कोणी शिकवलं नाही. हल हल हल, थोडा याचा आवाज द्या. लांब ठेवतो माईक, लांब ठेव. हल हल, मॉनिटर होऊन झाला. होणारा होताला जाणारा जातला, मागे तू फिरू नको. होणारा होताला जाणारा जातला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, तुमच्या हाती आहे डाव सारा, सारखा जल काळजी रे,
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
काळजी रे. देवा
सोबती तुला तुला कोणी सोडून तुझी वाट चाल एकला. होऊ दे राहू दे सोडतो काय दे नाथ संपदा पाठ होईल पुन्हा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी. आता ते काय तर होऊन दे. हल हल झाला काका, असू दे.
माझा आवाज येतो ना तुमका? बस झालो. तू नको वाजू. तुम्ही माझ्याकडे बघलाच का ह्या असा ह्यो माणूस सांगता हसन दाखवू नको, है ना? तोंड बंद करून हसून दाखव. तुमचं देणे कार्य हा काय बुवा देवाने घडवलं तसं आहे. बुवा बोलले काय काय बुवा असे होत जे व्यंगावर बारी करतात. बुवा एकामेकाची धुनी धुनी काढण्यापेक्षा स्वतःच्या व्यंगावर बारी करणं खूप आणि रसिकांना हसवणं ह्या आपला कर्तव्य कलाकाराचा. एखादं ह्यो असो हा यांनी असा केल्या, याच्या आवशीन तांदूळ लावले, हा कनिये लावले. कोणी सांगले तुमका?
Hello hello
नाकार मुटको नाही मारूच, डायरेक्ट येऊन चावतले नाकार.
hello hello hello.
काहीतरी आडमेळ हा. अरे पाच पानाकडे हा. पाकिस्तान जर सिंधुदुर्गाच्या बाजूक असतो ना तर काय काय बुवा म्हणजे मी सांगतो काय की मेरे खापावून खापावून नाहीसो करीन, काय गरज नाही. आपल्या जर सिंधुदुर्गाच्या बाजूक पाकिस्तान असत ना बुवा त्याका गायब करून वेळ लागायचो नाही. किती लागात? कारण अमेरिकेकडे ताकद हा, जपानकडे टेक्नॉलॉजी हा, आपल्या कोकणात देवच की हा. लाव पाच पाना कर नाही असं की नाही? एका वय मेरे खापावू.
हे समीरा बंद करून ठेवता.
हॅलो घरात जावा. असू दे. काय बुवा बुवा सांगतात हसू नको, पण आज हे देवाने रूपच असं दिलेलं आहे. जरी मी समजा विचार केला की तोंड बंद करून हसायचा, आपल्यात होणार नाही. समजा मी तोंड उघडा ठेवून हसायचा, आपला तोंड उघडा राहणार, आपले दात दिसणार. बंद केला तरी दात दिसणार. ह्या माणसाचे दात केव्हा दिसतील सांगा? ह्यो माणूस जेव्हा वर जाणार ना वर, तेव्हा असा येतं ह्या माणसाचा तोंड आ तू जास्त पुढे जा, वर वर जा. काय बुवा मी वर गेल्यावर तुम्ही खाली गोट्यानी खाणार, कसं कसं दिसेल ते? हा मी वरती गेलोय तर नक्की त्या देवाक सांगणार काय की माझ्या जोडी एक असणारे लोके बुवा सुद्धा माझ्या वाडा भारी एक वरती होईल, घेऊन येणार देव. बरं इतक्या झालं तरी ह्यो माणूस गप राहणार नाही. ह्यो माणूस काय सांगणार, कदम बुवा तुम्ही आणि आम्ही डबल बारी करायला वरती आलो ठीक आहे, पण आमका वाचप्याशिवाय डबल बारी जमणार नाही.
काय खा काय खा काय एकट्याच नाही बोललं. हा संदेश तो माझा आणि तो तुमच्यावर वाजवता तो माझा, काय तर करून घ्यावा जा. इतक्या झाल्यावर ह्यो माणूस सांगणार आमका तबलजी होय की ते पण येणार, मग तरी पण गप राहणार नाही. ह्यो माणूस काय सांगणार, बुवा असत तबलजी असत पण आपल्या कोरस शिवाय जमणार नाही, मग ते होय. परत तितक्या झाल्यावर मग तरी पण गप राहणार नाही. मग सांगणार ह्यो माणूस पहिली पुण्याला भजना होय, आता आमका इको लागता गेन लागता, मग ते साऊंडवाले होय, तरी पण गप राहणार नाही. देवान तितक्या दिल्यान तरी गप राहणार नाही. मग म्हणणार अरे आपण बारीक करणार पण ऐका कोण नाही. या मनोरंजनावर काय आपण बोला काय होणार नाही. मग इतक्या ह्यो माणूस थांबत काय ओ लोके, हा तू वर जा म्हणजे काय मराठी माणूस बुवा. इथे तर तुम्ही सांगताय की मराठी माणूस वाघासारखा, वाघा बॉर्डर वरून आला, बरोबर ना? त्याचं नाव काय? का नाही वाचलात व्हॉट्सअपवर? त्याचा सांगा का नाही ना? त्याचं नाव अभिनंदन बुवा, त्याच्या नावातच अभिनंदन आहे बघा. आज त्याचे मिशिये जर बघलात ना त्या माणसाचे, तुमच्यासारखे नाही. ह्याची कट मात्र भारी ठेवलास कट. ह्याच्या कट जी ओटाच्या खाली कट ठेवतात ना, त्या कटला आमच्या सिंधुदुर्गात नवीन नाव ठेवले नाही, काय हलकट. म्हणजे बोलताना असं तोंड हलत राहता म्हणून ती हलकट हलकट. काय कटी एक एक हडेसून खापावणार हडेसून खापवणार, हडी एक पट्टू वन साइड. कसले कसले कट. हे बहुमोलाचं पारितोषिक कोणी दिले? प्रशांत आमरे यांच्याकडून एकवीस रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय बुवा असं दे बुवा बोलले की समीर कदम वास काढो बुवा. तर ईशा वीस वर्षाचा पोरग्या ना, ठीक आहे, काय देवाने मला डोळे दिलेत, माका काय ना काय दिसतात माका बघू भया, मी वास काढोय. पण ह्यो माणूस त्या ईशाच्या कपड्यांवर गेलो म्हणजे कोण वास काढो माका सांगा. त्या महिलांनी बघा त्याची मारू काय एक की ईशा कसले कपडे घालते, शनाया कसली पॅन्ट घालते, तुमका काय करूच्या, माका तिची फुल पॅन्ट होय, तुमका त्याचा हगीच होत त्याचा का. मग आपण ठेका कोणाच्या नादाक लागा. महाराजांची शनायाची पॅन्ट जरी गावली तरी आपण भाग्यवान होतो. मग किती रुपये किंमत असेल त्याची विचार करा.
होय नाही तर काय, मी म्हणतो मी वाईट बोलले नाही. मंडळी तुम्ही आठ आणला असं दे, फक्त मी मोजले तर तेहतीस चौतीस माणसं होती. माका वाटतं एवढी मंडळी आणलात आणि तुम्ही लोकांना सांगतात आठ मंडळी आणले. माझा विचार करा, पैसे नाही घेत मंडळाकडनं, अशीच इलाज इलाज मी एकादशीचे बोंबील खालास, खरा की नाही? सत्यनारायण खोटा बोलतात. ह्या तर माणसानं माका सांगलं मगाशी, बाहेर पडले बुवा मी. हम्म कळ काढतोय मी आणि तरी माणूस सांगता ह्याच्यात डेअरिंग नाही. इतकं बोललंय काय हा तुमका काय हा काय डेअरिंग नाही. कारण एक विषय बुवा, समीर कदम मेलेल्या माणसात कधी मारित नाही. कारण बुवाच बोलले ह्या मंडळ फक्त दोन वर्ष बुवा का आणता, किती तरी मी बोंबाटले तरी पुढच्या वर्षी मी हय नसतले. मग तुमचा विषय कळ, सामान बंद करा, घरात जावा. मी काय तर बघतोय. ह्या बुवा हसवण्यासाठी चाललेला, तुमच्यावर काय रागाचा विषय नाही आणि माझ्या भानगडीत पडा नको, आधी सांगतोय मी, बाकी काय करणार नाही. हा काय तीस दात, तीस तीस दात ना, हे तीस दात दिसत तेव्हा मजा यावा. अरे दुनिया गोल आहे, जिंदगी झोल आहे, आपला नाद करायचा नाही, कारण आपला विषय खूप खोल आहे, कारण आपल्या दोन दातामध्ये एक होल आहे. हा बघा, सिंधुदुर्गात सगळ्यांचा बुवांक बत्तीस दात, मी एकटो एकतीस वालो. इतको हसवते पण बक्षिसा त्यांका हाणून तुम्ही द्यावा. हा बारा हम्म घ्यावा. बुवा बक्षिस देतात पाचशे एक रुपये, पाचशे रुपये दिल्यानी. पण एक बुवा लक्षात ठेवा, ज्यावेळी पाचशे देतात ना त्या त्या पाचशेच्या पुढे शून्य असतं, लक्षात दिलं ना. जेव्हा मी तुमका पाचशे देतलोय तेव्हा ते शून्य तुमच्या पदरात येतले. म्हणून आपण बोलताना बोलायला जायचं पाचशे एक. ओके ओके, तुमच्यासाठी गाणं म्हणते बघा. अहो बुवा तुम्ही लोके, तुमचे केवढे मोठे डोके, पाय पाय माणूस केदो आता बघा. अहो बुवा तुम्ही लोके, तुमचे केवढे मोठे डोके, अहो बुवा तुम्ही लोके, तुमचे केवढे मोठे डोके, लोके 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 बुवा तुम्ही लोके लोके बुवा लोके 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 बुवा तुमका साबण हाणलंय ओके, बुवा लोके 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 बुवा तुमका साबण आणलंय ओके ओके साबण ओके. ज्याचे दात पुढे त्याका चार बिस्किटचे पुढे मी बंद केलोय, डायबिटीस होता आली. ज्याचे दात पुढे त्याका तेरा याचे एवढे. कळलं काय? या दाताचा मी काय बोललोय तुमका, काय बोललोय का? या दातावर लोक हसतात, असू दे ना. माझ्या आईने कनिये लावल्या, चुकीचा आता. त्यावेळी ज्यावेळी बघा विहिरीवर जातात मुलाच्या बारशा दिवशी, त्यावेळी पूजा करतात विहिरीवर जाऊन आणि तांदूळ लावतात, बुवानी सांगितलं होय ना. पण माझ्या औषध कनिये नाही लावू, त्याला बासमती तांदूळ घेऊन गेले, ते लावल्यान आणि हवा इल्यान तांदूळच काढले. तेव्हापासून माझे दात का मी काय करणार, काय काय करू शकतो मी, बरोबर ना? त्याच्यामुळे बुवा दाता बितांचा काय विषय नाही. ओके का? हा, या ठिकाणी सन्माननीय दिलीप बेळेकर यांच्याकडून हे दोनशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय या जगामध्ये भद्र आणि अभद्र हे मानवानीच निर्माण केलेलं आहे. आपणच आपली संस्कृती कुठेतरी लयाला नेण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर की नाही? पहिल्यांदा पारंपरिक सामने व्हायचे, आता ट्वेंटी ट्वेंटी हा. फक्त फरक एवढा, सकाळी पहिल्यांदा सकाळी लोक चार चार वाजेपर्यंत थांबायची, आता प्रत्येकाच्या हातात गाडी आहे, कोण नाही थांबणार? थांबता का? तेव्हा ज्या गाडीने यायचे त्याच गाडीने घरी जाण्याचं साधन होतं. आता सगळ्यांकडे गाडी आहे, सगळे बारीक कंटाळले लोक चालले वाटेक लागले. आणि आता बुवा लोकांकडे पेशन्स नाही होत, बरोबर ना? कोणतरी म्हणतं काय, दूध पियाल्यामुळे शरीराचा विकास होतो, होतो ना? दूध पिऊन जर शरीराचा विकास होत असेल तर माका सांगा, मांजूर रोज दूध पिता तर बारीक किती आहेत? हो, मांजूर रोज दूध पिता तर बारीक किती आहेत? कोण कोण सांगतं काय, चालल्याने चरबी कमी होते म्हणून सकाळी उठत दांडको घेतात येतो रे, चला धगा मगा धगा मगा माझ्यारी बघा. हो, हल्ली गावात तर फेडा तिला साडेतीन चार वाजले काय रस्त्याने आपली फिरत असत बारीक होऊसाठी. चालल्याने जर चरबी कमी होत असेल तर मला सांगा, हत्ती रोज चालतो तो बारीक किती होत नाही? काय खरा आणि खोटा? हा, कोण कोण सांगतात पोहल्याने शरीराचा व्यायाम होतो, होय की नाही? माणूस पातळ होता मग व्हेल मासो रोज पोहता, तो किती जाड, बरोबर ना? कोण कोण सांगतात रोज लवकर उठल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, बरोबर ना? सकाळी लवकर उठायचं मग घरामध्ये लक्ष्मी येत असेल तर मला सांगा, सकाळी जे पेपरवाले सकाळी सकाळी उठतात पेपर इकू, त्यांच्या घरात लक्ष्मी किती येणार नाही? काय खरा आणि काय खोटा?